नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, माणसं खूप वाचन करतात की बाहेर अभिमानाने सांगतातही की मी एवढं अध्यात्म वाचतो, माझा एवढा अध्यात्माचा अधिकार आहे, एवढं अध्यात्माचं वाचन आहे, एवढा मोठा माझा अधिकार मी प्राप्त केलेला आहे, मिळवलेला आहे. मी भगवद्गीता दररोज वाचन करतो, मी रामायण वाचलं, मी महाभारत वाचलं, आणखीन वेगवेगळ्या ग्रंथांची नावं घेतात. आणखीन असेही खरंच लोक आहेत की त्यांनी अध्यात्मातलं एकही पुस्तक सोडलेलं नाही. म्हणजे अध्यात्म कोळून प्यायलोय असंच त्यांचं एकंदर आविर्भाव असतो की मी अध्यात्म सगळं कोळून प्यायलेलो आहे, दिवस रात्र मी वाचन केलेलं आहे आणि अजूनही करतो आहे, त्यामुळे माझ्या एवढं अध्यात्म कुणालाही समजत नाही. आता खरंच असं म्हणणारा हा जो आहे त्याला अध्यात्म किती समजलेलं आहे? वाचन नुसतं केलं म्हणजे झालं का? तुम्ही अध्यात्म किती आत्मसात केलं? मग अध्यात्म म्हणजे काय? तर तुमच्या आत्म्याचा विकास, आत्म्याची उन्नती. मग ती झालेली नाही आहे कारण तुमचा एक अहंकारच दिसतोय. आणि अशीच माणसं दुर्दैवाने मी हे केलं, मी ते केलं, मी एवढं वाचलंय, माझा एवढा अभ्यास आहे असं म्हणणारीच माणसं तुमची आत्म्याची उन्नती काही म्हणजे झिरो झालेली आहे, ती काहीच झालेली नाही आहे. कारण देहभिन्न आत्मा अध्यात्म मुळात शिकवतं काय? पहिली गोष्ट म्हणजे देहभिन्न आत्मा. तुम्हाला ते समजलेलं नाही आहे. देहभिन्न आत्मा काय असतो हेच तुम्हाला समजलेलं नाही आहे. अध्यात्म म्हणजे काय हेच तुम्हाला कळलेलं नाही आणि तुम्ही म्हणता माझा अध्यात्म अध्यात्माचा अभ्यास झालेला आहे. असा मनुष्य बघा अहंकारी गर्विष्ठ असतो. अशा माणसाला अहंकार गर्विष्ठ कसा असू शकेल? म्हणजे आध्यात्मिक माणूस माणूस हा कधी अहंकारी नसणार आहे. तुकाराम महाराजांना अहंकार होता का? ज्ञानेश्वर महाराजांना अहंकार होता का? आचार्य विनोबांना अहंकार होता का? महात्मा गांधींना अहंकार होता का? विवेकानंदांना अहंकार होता का? लोकमान्य टिळकांना अहंकार होता का? ही माणसं केवढी मोठी आध्यात्मिक क्षेत्रातली केवढी मोठी नावं आहेत ही. अजूनही खूप मोठी यादी होईल, हजारो नावांची यादी होईल, पण ते खरंच सगळे खूप मोठी माणसं. नाहीतर जरा वाचन केलं, जरा आध्यात्मिक क्षेत्रात गेला की लगेच अहंकार निर्माण होतो. मग आध्यात्मिक क्षेत्रातला माणूस हा कधीही जो असं म्हणतो मी अध्यात्माचं ज्ञान कळून पाहिलेलं आहे, मी एवढं वाचन करतो, तो माणूस अहंकारी असू शकेल का? तो माणूस गर्विष्ठ असू शकेल का? तो मनुष्य मीपणा सारखा मिरवत राहील का? मिरवत राहील का? अहंभाव त्याला असेल का? तो दुसऱ्यांचा अपमान करेल का? तो दुसऱ्यांपेक्षा मी कसा श्रेष्ठ आहे असं सांगेल का? तो कोणाशी हुज्जत घालेल का?
तो किती शांतता, दुसऱ्याचं म्हणणं मुळामध्ये पहिली गोष्ट तो ऐकून घेईल. खरा ज्याला आध्यात्मिक ज्ञान आहे, ज्याची आत्म्याची खरंच उन्नती झालेली आहे, तो मुळात चांगलं वाईट मानत नाही, दुःख सुख काही मानत नाही, तो स्थित प्रज्ञेकडे पोचलेला असतो. तो निंदास्तुती हेही मानत नाही. तो कोणी शिव्या त्याला दिल्या तरीही काही त्याचं वाईट वाटून घेत नाही, कारण तो स्वीकारतच नाही ते काही, कारण तो स्थितप्रज्ञ असतो. आणि तो मीपणा त्याकडे अजिबात नसतो, गर्व त्याकडे अजिबात नसतो, कारण तो ह्याच्या पलीकडे गेलेला असतो. सगळ्या भावभावना, काम वासना, लोभ, मोह, मत्सर याच्या पलीकडचा तो मनुष्य असतो. पण उथळ पाण्यालाच खळखळाट असतो असं म्हणतात. उथळ पाण्यालाच खळखळाट असतो. ज्या फांदीला जास्त आंबे असतात, फळं असतात, ती फांदी वाकलेली असते आणि कमी फळं असतात ती फांदी ताट असते. ह्याचं कारणच हे आहे, यांना अध्यात्म अजिबात कळलेलं नसतो. नाहीतर एवढा अहंकार बाळगतील का? दुसऱ्याचा अपमान करतील का? अपमानकारक विधानं करतील का? हुज्जत घालतील का? वितंडवादी असतील का? गर्विष्ठ असतील का? मलाच सगळं कळतं, समोरच्याला काही कळत नाही असं म्हणतील का? असं वागतील का? असा आविर्भाव आणतील का? नाही आणणार. त्यांचे व्यवहार किती चांगले असतील, ते विनयशीलता केवढी असेल. अशा माणसाकडं विद्या विनयाने शोभते असंच आपण म्हणतो. मग खरा विद्यावान मनुष्य आहे, ज्ञानी मनुष्य आहे, हा विनयशील असतो, तो शांत असतो, समोरच्याचं म्हणणं तो ऐकून घेतो आणि मग आपलं विधान करेल तो. मग पहिलं समोरच्याचं ऐकायला शिकलं पाहिजे, तोच खरा आध्यात्मिक मनुष्य आहे. नाही तर तुमच्या आत्म्याची उन्नती काय झालेली आहे, तुमच्या धीर गंभीरत्व काय आहे, तुमच्या प्रगल्भता काय आहे, तुमच्यात प्रगल्भता किती आहे, ती किती आलेली आहे, धीर गंभीरत्व किती आलेलं आहे, तुम्ही शांत किती आहात, विचारी किती आहात, तुमचे विवेक किती आहे, विनयशीलता किती आहे, ह्याच्यावरच तुमची आध्यात्मिक उन्नती ही समजत असते. संत मंडळी ही अशी होती, थोर महापुरुष की ज्यांनी अध्यात्म कोळून पाहिलं होतं ते असे होते. आणि त्यालाच अध्यात्म कोळून पाहिलं असं म्हणतात की त्याच्याकडे अहंकार, अहंभाव, मीपणा, गर्व, अभिमान हा अजिबात नसतो, कारण तो सगळ्याच्या पलीकडे गेलेला असतो, तो स्थित प्रज्ञतेकडं पोचलेला असतो. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.